नमस्कार मंडळी, Ritam Marathi या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज दिनांक पाच फेब्रुवारी. रोज आपण या बुलेटिनच्या माध्यमातून automobile क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी पाहत असतो. सध्या भारतीय बाजारामध्ये इलेक्ट्रिक वाहनांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढताना दिसते. त्यामध्ये टू व्हीलर आणि फोर व्हीलर यांचा समावेश आहे. बऱ्याचदा ग्राहक इलेक्ट्रिक टू व्हीलर खरेदी करताना गाडीच्या बॅटरीबद्दल चिंता व्यक्त करताना दिसून येतात. मात्र ओला इलेक्ट्रिक कंपनीने नुकतेच आपले एस वन एक्सचे नवीन व्हेरियंट लॉन्च केले. S one X electric scooter एकदा चार्ज केल्यास एकशे नव्वद किमी अंतर पार करण्यास सक्षम आहे. तसेच ओलाने या नवीन व्हेरियंटमध्ये असलेल्या बॅटरीला आठ वर्षांची वॉरंटी देखील दिली आहे. दुसरी घडामोड अशी की दिल्ली येथे सध्या ॲटो एक्स्पो हा इव्हेंट सुरू आहे. या इव्हेंटमध्ये टाटा मोटर्सने आपल्या हॅरियर मॉडेलचे इलेक्ट्रिक व्हर्जनचे सादरीकरण केले आहे. यासह TataMotors इलेक्ट्रिक वाहन विभागात आपले स्थान आणखी मजबूत करण्याच्या तयारीत आहे. गेल्या वर्षीच्या ॲटो एक्स्पो इव्हेंटमध्ये टाटाने प्रथमच ई एस यू व्ही प्रदर्शित केली होती. दोन हजार पंचवीसपर्यंत कंपनीला आपल्या पोर्टफोलिओमध्ये दहा इलेक्ट्रिक कार समाविष्ट करायच्या आहेत. रॉयल एनफिल्ड ही कंपनी देशातील एक लोकप्रिय कंपनी आहे. रॉयल एनफिल्ड कंपनीने जानेवारी दोन हजार चोवीस या महिन्यात एकूण शहात्तर हजार एकशे सत्त्याऐंशी युनिट्सची विक्री केली. यापैकी सत्तर हजार पाचशे छप्पन्न युनिट्सची विक्री ही देशांतर्गत झाली असून उर्वरित पाच हजार सहाशे एकतीस युनिट्सची विक्री परदेशात झाली आहे. तर या होत्या automobile क्षेत्रातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Ritam Marathi यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर उद्या पुन्हा एकदा भेटूयात ताज्या घडामोडींसह. धन्यवाद.